नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक याचे तांत्रिक सेशन आणि या ठिकाणी मी आजच्या सेशनमध्ये अनुवंश सुधारणा आणि जातीचं संवर्धन याचं बेसिक तर घेतोच, पण यावर एक 10 प्रश्नांची टेस्ट सुद्धा बनवली आहे, ते सुद्धा या लेक्चरच्या शेवटी मी घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये काय येईल ते या ठिकाणी कळेल. सुरुवात करूया. पशुधन अनुवंश सुधारणा, त्याचं जातीचं संवर्धन ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता अनुवंश सुधारणा म्हणजे काय, पहिला मुद्दा तो कशाला म्हणतो आम्ही? अनुवंशामध्ये सुधारणा करायची म्हणजे काय करायचं आहे? विशिष्ट पिढीतून जनुकांच्या आधारे चांगल्या गुणधर्माची निवड करायची आणि उच्च उत्पादनक्षम पशुधन तयार करायचं. काय चांगले गुणधर्म इथे महत्वाचे आहे. सुधारणा होणार कधी? जर चांगलं काहीतरी आलं तर सुधारणा होणार ना. आणि मग त्याच्यातून उच्च उत्पादनक्षम पशुधन याला आम्ही म्हणतोय अनुवंशामध्ये सुधारणा करणे. आता उद्दिष्ट काय आहे? अनुवंश सुधारणा होती म्हणजे काय होतं? दूध, मांस, लोकशक्ती यांचं उत्पादन वाढतं, आजार प्रतिकारशक्ती वाढवले जाते, स्थानिक जातीच्या गुणवत्तेचं संवर्धन होतं, लवकर वयात उत्पादनक्षम जनावरांची निर्मिती होते. बघा, उत्पादनक्षम जनावरं, स्थानिक जाती, त्यांची गुणवत्ता वाढवणे, प्रतिकारशक्ती वाढवणे, हे सगळे या ठिकाणी टार्गेट्स आहे, एम्स आहेत. आता मुख्य मार्ग कोणते, कोणत्या मार्गाने अनुवंशामध्ये सुधारणा होईल? पहिलं म्हणजे निवडक प्रजनन, सिलेक्टिव्ह ब्रीडिंग. एका जातीतील चांगल्या गुणधर्म असलेल्या नर मादीची निवड करायची आणि प्रजनन करायचं. म्हणजे काय, एखादी जास्त दूध देणारी गाय असेल तर मग तिच्या माध्यमातून पुढचं जास्त दूध देणाऱ्या गायीची संख्या वाढवणं हे याचं उद्दिष्ट असणार आहे. दुसरं असतं संकर घडवून आणणे, क्रॉस ब्रीडिंग म्हणतोय आपण त्याला. दोन वेगवेगळ्या जातीतील प्रजनन करायचं आणि नवीन संतती निर्माण करायची. म्हणजे जसं जर्सी गाय आणि देशी गाय दोन्ही एकत्रित केल्या की मग संकरित गायीची त्या ठिकाणी काय होणार आहे, निर्मिती होणार आहे, लक्षात ठेवावं लागेल. पुढे आहे एम्ब्रियो ट्रान्सफर टेक्नॉलॉजी, ही एक पद्धती यामधली, ETT असं आपण त्याला म्हणतोय. उच्च उत्पादित मादीचे भ्रूण दुसऱ्या मादीमध्ये स्थानांतरित करणे. बघा, उच्च उत्पादित मादीचं भ्रूण जे आहे त्याचं स्थानांतरणच करतोय आम्ही, त्याला एम्ब्रियो ट्रान्सफर टेक्नॉलॉजी ETT असं म्हटलं गेलंय. बघा, हा मुद्दा महत्वाचा आहे. ETT cloning असतं, जनुकांच्या सहाय्याने जनावरांची हुबेहूब प्रत तयार करायची, जशीच्या तशी प्रतिकृती, क्लोन. गौरी नावाची एक गाईचं क्लोन तयार केलेलं आहे, माहीत असावं.
आता जातींचं संवर्धन कसं होणार, कन्झर्वेशन ऑफ ब्रीड्स. बघा बरं, आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे स्थानिक जाती. स्थानिक जातीचं पहिलं महत्त्व आहे ते वातावरणाशी जुळवून घेतात, त्यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती असते, त्यांना देखभाल करण्याचा खर्च एकदम कमी येतो. स्थानिक आहे ना, ते त्याच वातावरणामध्ये वाढलेले आहे. आता संवर्धनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं संवर्धन आहे. इन सीटू, बघा इन सीटू कन्झर्वेशन, जिवंत संवर्धन आम्ही याला म्हणतो. जनावरांना त्यांच्या मूळ परिसरामध्ये संरक्षित ठेवायचं. बघा मूळ परिसर, मग स्थानिक जनावरं जे आहेत त्यांना म्हणजे गीर गाय आहे त्यांचं गुजरातमध्येच पालन करायचं, याला इन सीटू म्हटलं जातं. तो इंग्रजी शब्द महत्त्वाचा आहे. आता दुसरं येतं एक्स सीटू, म्हणजे काय, बाह्य वीर्य, अंडाणू, भ्रूण इत्यादी साठवायचं आणि पुढच्या वापरासाठी त्याला ठेवायचं. स्फटिक नायट्रोजनमध्ये वीर्याची साठवण करायची. बघा बरं, बाह्य संवर्धन आपण त्याला म्हणतोय, एक्स सीटू कन्झर्वेशन असं आपण त्याला म्हणतोय. आता मग भारतातल्या काही प्रमुख देशी जाती, प्राणी जाती आणि त्यांची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी बघायची. बघा यावर प्रश्न आलेले आहे. गायीमध्ये समजा गीर गाय आहे, साहिवाल आहे, राठी आहे, या कशासाठी आहेत? दुधाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. उष्णतेला या सहनशील आहेत. बघा बरं, साहिवाल, गीर, राठी दूध उत्पादन. आता म्हैसमध्ये जर बघितलं मुर्रा आणि जाफराबादी म्हशीचे प्रकार जास्त दुधासाठी. शेळीमध्ये उस्मानाबादी आणि सुरती मांस आणि दूध दोन्हीसाठी. आता उस्मानाबादी म्हटल्यावर ही पार आपल्या मराठवाड्यामधली. मेंढीमध्ये डेक्कनी, नलिया मांस आणि लोकर दोघांसाठी सुद्धा डेक्कनी, नलिया. आता संकरित जातीची उदाहरणं जर तुम्हाला विचारली, क्रॉस ब्रीड्स म्हणतो आपण त्याला, संकरित गीर होलस्टीन हे कॅरेन प्राईज उच्च दूध उत्पादन देणाऱ्या गायी आहेत. या गीर आणि होलस्टीन पासून जी तयार होते कॅरेन प्राईज, साहिवाल आणि जर्सीपासून जी तयार होते ती फ्राईजवाल, जी जास्त दुधासाठी आणि उष्णतेला सहनशील आहे. हे संकर घडवून आणलेल्या दोन जातीपासून एक चांगली जात बनवलेली आहे. आता जे आमचे टार्गेट आहे तेच फायदे, उत्पादन क्षमता वाढते, प्रतिकारशक्ती वाढते, खर्च कमी आहे, नफा जास्त आहे, लवकर प्रजनन आहे, अधिक उत्पादन आहे, फायदेच फायदे. आता काळजी काय घेतो आपण याच्यामध्ये? सगळ्यात महत्त्वाचं, अनुवंश सुधारताना स्थानिक जातींचा नामशेष होऊ नये, आजार टाळावेत अनुवंशिक, आणि जे त्यांच्यातले नॅचरल गुणधर्म आहे ना ते गेले नाही पाहिजे, आणि दर्जेदार अशी ब्रीडिंग सेंटर्स तयार करण्याची गरज या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या.
म्हणजे थोडक्यात पशुपालनाचा पाया काय आहे असं उद्या तुम्हाला विचारलं तर अनुवंशामध्ये सुधारणा करणे आणि जातींचं संवर्धन घडवून आणणे हा पशुपालनाचा पाया आहे. आणि स्थानिक जातींचं जतन करत आधुनिक तंत्र वापरून उत्पादन आणि उत्पन्न वाढवता येते हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षकची बॅच तांत्रिकसह आपण घेतोय, प्रवेश चालू आहे, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. तुम्हाला या आधीचे जे काही आपले लाईव्ह सेशन झाले आहेत, रेकॉर्डेड सेशन झाले, ते सगळे भेटतील. सेव्ह असेल तुमच्या कंटेंटमध्ये, तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता ते आणि कितीही वेळा बघू शकता ते एक लेक्चर. तुम्हाला नोट्ससुद्धा तांत्रिकच्या नोट्स देतोय, मराठीच्या, इंग्लिशच्या, जीकेच्या सगळं देतोय. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे. आणि यस, बॅचला ॲडमिशन घेतलं असेल किंवा घेतल्यावर या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज टाकून द्यायचा आहे, तुम्हाला इथे त्याच्या नोट्स भेटून जातील. पुढे जातोय मी. आता आपला प्रश्नपत्रिका मी बनवली, एक 10 प्रश्न बनवले, दर्जेदार बनवले. आधी आपण काय करू, मी ते 10 प्रश्न घेतो, तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा, नंतर ते 10 प्रश्नांची मी डिटेल ॲनालिसिस तुमचं घेतो. अनुवंश सुधारणा याचा मुख्य हेतू काय आहे? आता मला वाटतं तुम्हाला हे जमेल. बघा बरं, जनावरांचं वजन कमी करणे, जातींचा नाश करणे, गुणधर्म सुधारून उत्पादकता वाढवणे, रोग वाढवणे. चला तुम्ही चला, एकचं उत्तर काय बाबा, ABCD द्या तुम्हाला जे वाटतंय ते. शेवटी तुम्हाला चेक करायचं आहे तुमचा स्कोर किती येतोय 10 पैकी, आणि मी उत्तर देणार आहे. कृत्रिम रेतन, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन या पद्धतीमध्ये काय केलं जातं बघा. कृत्रिम रेतनामध्ये काय केलं जातं? गाईचं दूध वाढवलं जातं, शेतकऱ्यांचे उत्पन्न थेट वाढवले जाते, श्रेष्ठ बैलाचे वीर्य मादीमध्ये सोडले जाते, जनावरांना औषधी दिली जातात. कृत्रिम रेतनामध्ये काय केलं जातं सांगा? आर्टिफिशियलमध्ये काय केलं जातं? तुमच्या डोक्यात लगेच उत्तर आलं पाहिजे. क्रॉस ब्रीडिंग म्हणजे काय? आत्ता वर आपण बघितलं, दोन समान जातीचं संकरण, दोन वेगवेगळ्या जातींचं संकरण, एकाच वयाच्या जनावरांचं संकरण, रानटी आणि पाळीव जनावरांचं संकरण. बघा क्रॉस ब्रीडिंग कशाला म्हणणार? क्रॉस ब्रीडिंग उत्तर देता आलं पाहिजे. कोणती पद्धत आहे पशुधन अनुवंश सुधारणेसाठी वापरली जात नाही? म्हणजे अनुवंश सुधारणेच्या पद्धती तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. निवड, सिलेक्शन, ब्रीडिंग, संकरण, लसीकरण, व्हॅक्सिनेशन, कृत्रिम रेतन, कोणती नाही पद्धत अनुवंश सुधारणेची? मला उत्तर पाहिजे, उत्तर देता आली पाहिजे. तुम्हाला जर पोस्ट काढायची ना तर हे करावं लागेल. गीर कोणत्या प्रांतातील प्रसिद्ध गायीची जाती? गीर बघा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, पंजाब. गीर झालंय, मी याच लेक्चरमध्ये घेतलंय गीर जात. जास्त दूध देणाऱ्या गायीची जात ओळखा. आता गीर मी आज लेक्चर घेतोय, सकाळीच मी गीर गायीची जात बघून आलो. मला ते दूध म्हणजे दुधाचं माझं मला आवडतं रात्रीच्या वेळेस. तर मी एका ठिकाणी गेलो होतो सायकलिंग करत, तिथे मला दिसल्या गायी आणि म्हशी, गोठा दिसला. मग ते बाबांना विचारलं, हे काय, ही कोणती गाय? ती म्हटली गीर गाय. 50 रुपये लिटरने हे दूध भेटेल म्हटली. खेड्यात म्हणून 50 नाही, सिटीत असलं 100 नाही भेटतात ते. आता जास्त दूध देणाऱ्या गायीमध्ये कोणती येते? खिल्लार, जर्सी, काठीवाडी, हल्लीकर. बघा मुर्रा कोणत्या प्राण्याची प्रसिद्ध जाते? मुर्रा.
गाय, बैल, म्हैस, मेंढी. बघा बघितलं आपण आत्ताच्या सेशनमध्ये बघितलंय, उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. स्थानिक जातींचं संवर्धन करण्यामागचा उद्देश कोणता असतो? बघा स्थानिक जातींचं संवर्धन का केलं पाहिजे? त्यांचा नाश करायचा आहे, शुद्ध गुणधर्म जतन करायचे आहे, विदेशी जाती आणायचे, उत्पादन कमी करायचं आहे. ऑप्शनच असे दिले की तुमचं उत्तर चुकत नाही. पुढे जातो. खालीलपैकी कोणती भारतीय दुग्ध उत्पादक गायीची स्थानिक जात आहे? म्हणजे दूध देणारी भारतातली स्थानिक जात. Sahiwal, Holstein, Jersey, Brown Swiss. स्थानिक जात म्हटल्या बाहेरची नाही चालणार, संकरित नाही चालणार. संकरणाद्वारे निर्माण झालेल्या नवीन जातीचे मुख्य फायदे बघा, जिथे ब्रीडिंग केली आहे उत्पादन आणि गुणधर्म सुधारतो, जातींचा नाश होतो, शेतकऱ्यांचं नुकसान होतं, रोगप्रसार वाढतो. फायदे विचारले हो. काटाकाटीचा कार्यक्रम आहे, सोपा. बघूया उत्तर किती जणांची किती बरोबर आले. उत्तर देतो मी तुम्हाला. पहिला आपण विचारलं होतं की अनुवंश सुधारणा याचा मुख्य हेतू काय? बघा, गुणधर्म सुधारून उत्पादकता वाढवणे. अनुवंश सुधारणा बघा आता हे आपण थोडा समजून घेऊया मुद्दा. जेनेटिक इम्प्रूव्हमेंट असायला म्हटलं जातं, म्हणजे जे हवेचे गुण आहे म्हणजे दूध उत्पादन, वाढीचा वेग, रोगप्रतिकारक क्षमता ही पुढच्या पिढीमध्ये वाढवायची आपल्याला, त्याला म्हणतो आम्ही अनुवंश सुधारणा. मग त्यामध्ये निवड करणे, संकरण करणे, नोंदवहीचं व्यवस्थापन, कार्यक्षमता परीक्षण अशा पद्धती इथे वापरल्या जातात, त्याच्यातून ते वाढवलं जातं. आता उद्देश काय आहे? शाश्वतरित्या उत्पादन वाढवायचं आहे, नफा वाढवायचा आहे. वजन कमी करणे किंवा जातीचा नाश करणे हा कसा हेतू असू शकतो हे कोणालाही कळेल. पुढे बघा, कृत्रिम रेतन कशाला म्हणतोय आम्ही, म्हणजे त्यामध्ये काय केलं जातं? आणि मग खाली उत्तर होतं की श्रेष्ठ बैलाचं वीर्य नियंत्रितरित्या मादीमध्ये सोडलं जातं. आता यामध्ये AI मुळे काय होतंय तर कमी खर्च, लांबवरच्या श्रेष्ठ वंश परंपरेचा वापर या ठिकाणी शक्य होतोय, रोगांचा धोका कमी होतोय, निवडीची तीव्रता वाढते आणि गोठ्यामध्ये जी उष्ण अवस्था आहे ज्याला आम्ही हीट म्हटलो होतो ती ओळखून वेळेवर रेतन करणं हे या ठिकाणी महत्त्वाचं असतं. AI cross breeding म्हणजे काय बघा, आता क्रॉस ब्रीडिंग म्हणजे दोन भिन्न जातींचं संकरण. आपल्या कन्सेप्ट सुद्धा क्लिअर होत आहेत. वेगवेगळ्या जातींचा संकर करतोय आम्ही आणि संकरितामध्ये हेटेरोसिस किंवा हायब्रिड बिगर या ठिकाणी मिळतोय. उत्पादन, वाढ, तग धरण्याची क्षमता आम्ही सुधारू शकतोय. म्हणजे होलस्टीन फ्रिजियन, होलस्टीन जी आहे ती फ्रिजियन प्लस साहिवालपासून तयार होते. मात्र दीर्घकालीन कार्यक्रमामध्ये उद्दिष्ट, स्थानिक परिस्थिती, संगोपन सवयी या लक्षात घ्याव्या लागतात. संकरण करताना काय लक्षात घ्यायचं ते आपलं कळतंय. पुढे आहे की कोणती पद्धत अनुवंश सुधारणेसाठी वापरली जात नाही. बघा, लसीकरण नाही वापरलं जात, निवड केली जाते, संकरण केले जाते, AI केलं जातं, ही साधनं आहे अनुवंशिक. लसीकरण नाही, ते आरोग्य व्यवस्थापनाचा भाग आहे.
ते रोगप्रतिबंधनासाठी आहे ते. ओके, त्याच्यामुळे लसीकरण हे उत्तर चुकीचं होतं. पुढे गीर कोणत्या प्रांतातली? बघा गीर ही गुजरातची गाय. गुजरातमध्ये ही सौराष्ट्र गीर नावाचा प्रदेश आहे. एक उत्कृष्ट दुभती देशी जात म्हणून आपण हिच्याकडे बघतो. आता ही उष्ण वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता, चांगला स्वभाव, तुलनेने उच्च दूध उत्पादन यासाठी ही ओळखली जाते. जगभरातील काही संकर कार्यक्रमात सुद्धा गीरच्या रक्ताचा वापर होतो. बघा गीर. आता जास्त दूध देणाऱ्या गायींमध्ये कोणती गाय? तर उत्तर होतं जर्सी. आता जर्सी जर बघितली आम्ही तर ही चॅनल आयसलँड्स म्हणून ओळखली जाते, विदेशी गाय आहे, फॅट जास्त हिच्यामध्ये, कमी शरीरभारामध्ये चांगलं रूपांतरण ही देते. खिल्लार किंवा हल्लीकर या देशी जाती ओढ आणि कामासाठी प्रसिद्ध आहे. काठीवाडी ही घोड्यांचा संदर्भ प्रामुख्याने तिला आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता मुर्रा ही प्रसिद्ध जात कशाची? बघा मुर्रा म्हैस कुठे? पंजाब हरियाणा पट्टा. दुधामध्ये फॅट जास्त आहे, घनता जास्त आहे, योग्य पोषण असेल, उष्णता ताण व्यवस्थापन असेल, प्रजनन नियोजन असेल, त्यामुळे तिची कार्यक्षमता वाढते. म्हैस लक्षात ठेवावं लागेल. स्थानिक जातींचं संवर्धन करण्यामागचा प्रमुख उद्देश कोणता? बघा स्थानिक जातींचं संवर्धन कोणता उद्देश आहे? सगळ्यात महत्त्वाचं आहे शुद्ध गुणधर्माचं जतन करणे. स्थानिक किंवा देशी गाई जे म्हणतोय आपण त्याच्यामध्ये उष्णता सहनशीलता असते, आजार प्रतिबंधकता असते, कमी देखभाल खर्च त्यामध्ये असतो, स्थानिक चाऱ्यावर तग धरणं असे गुणधर्म त्यांच्यामध्ये असतात आणि यामुळे जैवविविधता टिकते. भविष्यातील संकरण निवडीसाठी जीन स्रोत सुरक्षित राहतो. बघा बरं का, स्थानिक जाती ज्या आहेत त्या यामुळे संवर्धित केल्या पाहिजे. आता कोणती भारतीय जात आहे की जी दुधासाठी चांगली आहे? तर ती साहिवाल आहे. कुठे आढळते? पंजाब हरियाणामध्ये आढळते. होलस्टीन, जर्सी, ब्राऊन स्विस हे दुसरे ऑप्शन होती या विदेशी जाती. आता साहिवाल म्हटलं तर उष्णता सहनशील आहे, रोगप्रतिकारक शक्ती जी चांगली आहे, त्याच्यामुळे उष्ण उपोष्ण कटिबंध जो आपल्याकडचा आहे तिथे ही गाय टीक धरते, टिकाव धरते, हे आम्हाला माहीत असावं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हे सेशन बघितलं. तुम्हाला हे आवडलं असेल, आवडलंच पाहिजे. मेहनत घेतोय मी. पशुधन पर्यवेक्षकचं अशा पद्धतीने संपूर्ण सिलेबस आपण कव्हर करत चाललोय. अजून खूप सारे सराव पेपर मी घेत राहणार आहे. तुम्ही नवीन असाल तर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंदे पाटील GST inspector, ते सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि Abhyas Katta ॲप्लिकेशन तर डाउनलोड करूनच घ्या. त्या ठिकाणी जाऊन ही बॅच तुम्ही जॉईन केली तर तुमचा अभ्यास योग्य दिशेने होणार आहे. थांबूया, धन्यवाद.